सौ जयश्री ताई तानाजीराव पाटील आणि नवचेतना सखी मंच यांच्या वतीने जागर स्त्री शक्तीचा सन्मान, महिलांसाठी आकर्षक बक्षिसासह पैठणीचा बहारदार कार्यक्रम. सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील आणि नवचेतना सखी मंच यांच्या वतीने जागर स्त्री शक्तीचा सन्मान, महिलांचा खेळ पैठणीचा हा रंगतदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महिलांसाठी खास तयार केलेल्या या कार्यक्रमात आकर्षक भेटवस्तूंचा वर्षाव होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी EV scooter व पैठणी, द्वितीय क्रमांकासाठी फ्रीज व पैठणी, तृतीय क्रमांकासाठी एलईडी टीव्ही व पैठणी अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. याशिवाय अंतिम फेरीतील सर्व स्पर्धकांना देखील आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी बुट्टे करणार असून सर्व उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉद्वारे 10 पैठणीचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. हा उत्साही आणि प्रेरणादायी कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल, एरंडोली येथे उद्या सायंकाळी 6 वाजता पार पडणार असून आयोजकांनी सर्व महिलांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.